नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांच्या सूचनेनुसार सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांवर मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि त्यांच्या पथकाने मिरज विभागात पेट्रोलिंग करताना ढोरगल्ली मिरज येथे सापळा रचून सूरज उमेश उमासे वय वर्षे एकोणीस राहणार बेडग या चोरीच्या स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आणि त्याचा साथीदार ओंकार महेश तांदे यांनी मिळून अनेक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान बोलवाड येथून तब्बल आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. तसेच तासगाव तानंग फाटा परिसरातून आरोपी योगेश विजय मिरजे यास ताब्यात घेऊन आणखीन एक मोटरसायकल मिळवण्यात आली. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वैभव प्रकाश रोमन यांच्या बंद घरातून पोलिसांनी आणखीन पाच चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या. सदर जप्त केलेल्या तेरा मोटारसायकलींपैकी काहींचे गुन्हे मिरज शहर, M I D C Kupwad, Tasgaon, Miraj ग्रामीण तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, कुरुंदवाड आणि कर्नाटकातील रायचूर पोलीस ठाण्यात दाखल झाल्याचे निष्पन्न झाले आहे. जप्त मुद्देमाल आणि आरोपींना पुढील तपासासाठी मिरज शहर आणि M I D C Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.